हृदयविकार असलेल्यांनी दिवसाला किती पाणी प्यायला हवे? शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी पुरेसे पाणी प्यावे असे सतत सांगितले जाते. काही लोक दिवसातून सहा ते आठ ग्लास पाणी पिल्याबद्दल सांगतात, तर काही लोक दररोज दोन ते तीन लिटर पाणी पिण्याचा सल्ला देतात. पाणी हेच जीवन आहे, पण हृदय संबंधीचे रोग असलेल्या लोकांना कमी पाणी पिण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देतात. अशावेळी हृदय रुग्णांसाठी दिवसाला किती पाणी पिणे फायदेशीर ठरेल याबाबत जाणकार काय म्हणतात जाणून घेऊया. आरोग्याच्या दृष्टीने काही हृदय रुग्णांना पाण्यासह काही द्रव पदार्थांच्या सेवनाबाबत काळजी घ्यावी लागते, असे इंद्रप्रस्थ अपोलो हॉस्पिटल नवी दिल्ली येथील हृदय आणि फुफ्फुस प्रत्यारोपणाचे तज्ज्ञ डॉक्टर मुकेश गोयल सांगतात. तर मणिपाल हॉस्पिटल बेंगळुरू येथील interventional cardiologist consultant doctor Pradeep Haranahalli यांच्या मते काही परिस्थितींमध्ये हृदयाच्या रुग्णांना कमी पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. यामागचे कारण काय समजून घ्या. मूत्रपिंडावर वाढलेला ताण. डॉक्टर मुकेश गोयल म्हणतात की हृदयरोगांना अनेकदा सोडियम आणि पोटॅशियमसह इलेक्ट्रॉलाइट्सचे संतुलन राखण्याची आवश्यकता असते. कधीकधी जास्त पाणी पिल्याने इलेक्ट्रॉलाइटची पातळी खराब होऊ शकते. त्याचबरोबर जेव्हा मूत्रपिंड योग्यरित्या कार्य करत नाही तेव्हा जास्त पाणी पिल्याने किडनीवर ताण वाढू शकतो. म्हणून अशा परिस्थितीत काळजी घ्यावी लागते. हृदयाचे पंपिंग आणि पाणी पिण्याचा संबंध. डॉक्टर प्रदीप हरनहल्ली म्हणतात की हृदयाच्या पंपिंगचे काम पाण्याच्या सेवनाशी संबंधित असते. ज्या रुग्णांचे हृदय कमी पंप करते त्यांना इतरांच्या तुलनेत सामान्य प्रमाणातील पाणी सेवन ही पंपिंग व्यवस्थापित करण्यात अडचण येऊ शकते. पण कमी पाणी पिण्याचा सल्ला नियम सर्व हृदयरोगांना लागू होत नाही असे डॉक्टर प्रदीप सांगतात. कधीकधी जास्त पाणी पिल्याने चालताना किंवा झोपताना श्वास घेण्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. किती पाणी प्यावे? हृदयविकाराच्या रुग्णांनी दिवसातून दीड लिटरपेक्षा जास्त पाणी पिऊ नये असे डॉक्टर प्रदीप हरनहल्ली सांगतात. त्याचबरोबर हृदयरोग्यांनी उन्हाळ्यात दोन लिटरपेक्षा जास्त पाणी पिऊ नये. डॉक्टर मुकुल गोयल म्हणतात की हृदयरोग्यांनी कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ घेण्यापूर्वी नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.